नमस्कार मंडळी, चला तर मग आज वीकेंड स्पेशल रेसिपी बनवूयात. मस्त झणझणीत तर्री आलेली मिसळ, साधी सोपी रेसिपी आहे. आज मी इथे मिक्स कडधान्यांची मिसळ बनवणार आहे. तुम्हाला हवी असल्यास फक्त मटकी वापरून सुद्धा बनवू शकता. तर मी इथे घेतलेले आहेत मटकी, मूग, थोडेसे हिरवे वाटाणे, थोडा अख्खा मसूर स्वच्छ धुवून आठ ते दहा तासांसाठी भिजत ठेवला होता. त्यानंतर पाणी गाळून एका कापडामध्ये मोड येईपर्यंत पुन्हा आठ ते दहा तास ठेवलेला आहे. तर छान असे मोड आलेले आहेत सर्व कडधान्यांना. चला तर मग आपण फोडणीची तयारी करूयात. एका तव्यामध्ये मी घेतलेले आहेत दोन चमचे तेल. त्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा छान असा परतून झाला की चिमूटभर हिंग आणि पाव चमचा हळद घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये हे सर्व कडधान्य घातलेली आहेत. दोन वाटी कडधान्य आहेत. इथे कडधान्यांचं प्रमाण कमी आहे त्यामुळे मी तव्यामध्ये भाजून घेत आहे. तुम्ही डायरेक्ट कुकर किंवा एका पातेल्यामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. थोडंसं मीठ घालायचं आहे. या एका कुकरमध्ये मी ऑलरेडी पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलं होतं, त्यामध्ये ही सर्व कडधान्य ॲड करायची आहेत आणि फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. चला तर मग वळूयात मसाल्याकडे. दोन तमालपत्र, एक मोठी वेलची, दोन छोट्या वेलच्या, अर्धा चक्री फूल, दोन इंच दालचिनी, सात ते आठ मिरी, तीन ते चार लवंग घ्यायचा आहे, जिरे घ्यायचा आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा खसखस, तर एक चमचा धणे, एक चमचा तीळ. त्याचबरोबर ओल्या मसाल्यात आपण घ्यायचा आहे सुकं खोबरं पाववाटी, ओलं खोबरं पाववाटी, मूठभर कोथिंबीर, एक टोमॅटो, एक मोठा कांदा पातळ चिरलेला, एक इंच आलं आणि पाच ते सात पाकळ्या लसूण. तव्यामध्ये परतलेल्या पदार्थाची चव छान येते म्हणून मी इथे तवा वापरलेला आहे. हे दोन चमचे तेल, त्यामध्ये हा वाळलेला मसाला अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये ॲड करणार आहोत आलं आणि लसूण. काही सेकंद परतून झालं की यामध्ये आपण हा पातळ उभा चिरलेला कांदा घालणार आहोत. गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी खोबऱ्यांचे तुकडे ॲड करते. तुम्हाला जर यापैकी एक खोबरं वापरायचं असेल तरी चालतं, वाळलेलं असेल तर वाळलेलं वापरू शकता किंवा ओलं हवा असेल तर ओलं वापरू शकता. मला या दोन्हीचीही चव आवडते त्यामुळे मी ही दोन्हीही वापरलेली आहेत. तुम्ही बघू शकता छान असं एक दोन ते तीन मिनिटांनंतर हा मसाला छान असा परतून झालेला आहे. यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतायचा आहे. सर्व मसाला छान असा भाजलेला आहे तेलामध्ये. अगदी शेवटी गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर घालून हे मिश्रण थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मिश्रण थंड झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण आणि लागेल इतपत पाणी घालून स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याचबरोबर कडधान्यांना सुद्धा एक शिट्टी काढलेली आहे, छान शिजलेले आहेत. तुम्ही ओपन भांड्यामध्ये सुद्धा हे शिजवू शकता.
तर इथे एका पातेल्यामध्ये मी घेतलेला आहे तीन ते चार चमचे तेल. तुम्हाला जर तेलाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. हलकं गरम झालेल्या तेलामध्ये आपण जे तिखट वापरत असाल, मग प्लेन असेल, मसाल्याचं असेल, ते तुम्ही यामध्ये ॲड करायचं आहे. याने काय होतं, रंग छान येतो, तवंग छान येतो. चला तर मग लगेचच पाच ते सहा सेकंद हे तिखट यामध्ये घालून परतून झालं की यामध्ये लगेचच आपण वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. अशा प्रकारे हा मसाला छान असं तेल सोडू लागतो. छान परतून झालेल्या मसाल्यामध्ये आपण कुकरमधलं पाणी आणि कडधान्य घालायचं आहे. याचबरोबर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून सर्व साहित्य एकजीव होईल. आणि बघायचं आहे की आपणाला कन्सिस्टन्सी कशी हवी आहे या मिसळच्या साराची. तर इथे हे थोडंसं जाड आहे. ऑलरेडी आपण मिसळ पाव किंवा ब्रेडसोबत खातो, त्यामुळे ह्याचा जो सार आहे तो थोडासा पातळ असणं गरजेचं आहे. तर मी इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. यावेळेला अगदी कडकडीतच पाणी यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे जेणेकरून हा तवंग जो आहे तो व्यवस्थितपणे वर यायला मदत होते. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर मी इथे चिंचेची दोन सालं भिजत ठेवली होती एक अर्धा तासापूर्वी. हे पूर्ण पाणी आणि चिंच यामध्ये ॲड करायची आहे. दोन गुळाचे खडे ॲड केलेले आहेत. मस्त असं एकजीव ढवळून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर दहा ते बारा मिनिटे ही मिसळ आपणाला उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मिसळ उकळतीये आणि बाजूला कसा तवंग आलेला आहे. ही तर्री जी आहे ती मिसळची स्पेशालिटी असते. तुम्हाला तेल कमी हवं असेल तर तुम्ही नक्कीच कमी वापरू शकता. सगळीकडे मिसळ बनवण्याची पद्धत वेगळी असते, मिसळ आपण सर्व करतो ती पद्धतसुद्धा वेगळी असते. तर मी आज इथे बनवलेली आहे मिक्स कडधान्यांची मिसळ. तर मी एका वाटीमध्ये पहिला ही भाजी घेतलेली आहे, त्यामध्ये ॲड केलेला आहे फरसाण, त्याचबरोबर हा मिसळीचा कट ॲड केलेला आहे, त्यावरतून कांदा, कोथिंबीर, लिंबू पिळून मस्त अशी ब्रेडबरोबर सर्व केलेली आहे. आणि सोबतच थोडंसं तिखट लागत असेल तर मठ्ठासुद्धा ठेवलेला आहे. तुम्हा सर्वांना रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.